सोडू नका, निष्कर्ष कर्म करा आणि सर्व काही रामावरती सोडा. आजही गोंदवलेला गेल्यावर जाणवते की गोंदवलेकर महाराजांचे जीवन म्हणजे साधे साधेपणा, भक्ती आणि मानवसेवेचे जिवंत मंदिर. अखेरच्या क्षणापर्यंत ते रामनामाचा जप करत राहिले. गोंदवलेकर महाराजांनी दाखवलेला मार्ग अगदी सोपा आहे. नामस्मरण करा. सरळ.
नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हीची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाई माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. नमस्कार, मी कुमारी दिया गणपत गाडे, नवचैतन्य हायस्कूलची विद्यार्थिनी. गोंदवले ही नगरी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखले जाते. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा जन्म माघ शुद्ध द्वादशी, वार बुधवार, इसवी सन अठराशे चव्वेचाळीस रोजी झाला. महाराजांच्या पित्याचे नाव रावजी आणि मातेचे नाव गीताबाई असे होते. ते दोघेही ईश्वर भक्त होते. गीताबाई अखंड रामनामाचा जप करत होत्या. कळत न कळत रामनामाचे संस्कार पोटच्या मुला.
आणि मन एका अनिर्वचनीय आनंदाने काठोकाठ भरून जाते. एक संत वचन मनामध्ये पुन्हा पुन्हा उमटू लागते. काय मानू आता या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. आणि श्री महाराजांविषयीची कृतज्ञता मनात दाटून येते. श्री महाराजांचे रोजचे प्रवचन वाचणे म्हणजे जणू रोजचे मनाचे स्नानच. केवळ प्रवचने वाचून आणि आवश्यक तेवढी नामसाधना करून अंतरंग उजळलेली मी अनेक माणसे पाहते. हाच नामाचा.
क्षण आले अमृताचे, उजळलेला मंच आहे तेज जैसे पौर्णिमेचे. सर्वांना कळावे बोल माझ्या मनाचे, गोड मानून घ्या रसिक हो शब्द माझ्या वक्तृत्वाचे. नमस्कार, मी रेवा महादेव कुंभार आज अशा संतांबद्दल बोलणार आहे की ज्याच्या एका राम या नावानेही मन शांत होतं, ते म्हणजेच संत गोंदवलेकर महाराज. एकोणविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात जे विख्यात संत होऊन गेले त्यांपैकी एक श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. सातारा जिल्ह्यातील गोंदवले या शांत आणि पावनभूमीत कुलकर्णी घराण्यात रावजी आणि गीताबाई यांच्या पोटी श्री महाराजांचा जन्म झाला. दिवस होता द्वादशीचा. घरातील वातावरण अत्यंत साधं, शांत आणि भक्तिमय. आई वडिलांनी दिलेले संस्कार, भक्तीने भरलेले घर आणि साधेपणाची हवा यामुळे श्री महाराजांचा स्वभाव लहानपणापासूनच प्रेमळ, निर्मळ आणि आध्यात्मिक दिसू लागला. सर्व घरावर आणि गावामध्ये बाळ राजाची सत्ता चालायची. एकदा तर गणूने रांगत रांगत जाऊन देवरातून देवच खाली घेतले. तेव्हा राधाबाई म्हणजेच गणूची आजी म्हणाली, अरे.
ते शिष्याला सर्वतोपरी सांभाळतात. संत सद्गुरू असे सांगतात की एकदा शिष्य माझा झाला की जास्तीत जास्त जीवनात त्याचा उद्धार झालाच पाहिजे. त्यांचे संरक्षण शिष्याला अखंड लागते. शिष्याला भोग भोगावे लागतात, पण सवडीने भोग भोगून संपवण्याची सवलत मिळते. फार मोठा आधार लाभतो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे ब्रह्मदेवासारखे.
घराबाहेर अनेक गावं केली, आबूच्या पहाडात झोपला, अनेक साधू संतांचं दर्शन झालं, पण सद्गुरू काही मिळेना. पुढे श्रीरामकृष्ण नावाच्या एका साधकाच्या सांगण्यावरून तो येहळे गावी आला. तेथे तुकाराम चैतन्य यांना विचारू लागला. गावातील लोक तुकाराम चैतन्यांना वेड समजत, काय तो अवतार त्यांचा, पण ज्ञानी मात्र फार होते. सकाळची संध्याकाळ होऊ लागली, पण तुकामाई काही दिसेना. गणूही खचला नाही, त्यानेही धीर सोडला नाही. संध्याकाळी शेवटी तुकामाई घरी आली. तुकामाईंना पाहताच गणूने त्यांच्याबरोबर डायरेक्ट साष्टांग नमस्कारच घातला. तुकामाईंनी अनेक प्रकारे गणूच्या परीक्षा पाहिल्या. कधी म्हणी, गणू या झाडाची सर्व पाने तोडून टाक, आणि तोडली की मग म्हणत.
त्यांचे चालणे, वागणे, पाहणे, त्यांचा व्यवहार, त्यांची शिकवण, त्यांचे चरित्र या सर्वांना दिव्यत्वाचा स्पर्श असल्याने आजही त्यांचे स्मरण अत्यंत आनंद व समाधानाची अनुभूती देते. श्री महाराज म्हणतात, जीवनात वावरताना लीन असावे पण लीन असू नये, अभिमान असावा पण गर्व असू नये, विनोद असावा पण कुवेश नसावी, अर्याशील असावे पण भिडस नसू नये, प्रेम असावे पण ममत्व बाळगू नये, ईर्ष्या असावी पण कर्मठ असू नये. यातच श्री महाराजांची शिकवण लपलेली दिसून येते. श्री महाराजांनी ठाई ठाई सांगितले आहे की प्रपंचामध्ये सुख दुःखाचे प्रसंग तर येणारच, दोन्ही प्रसंगात भगवंताचे अखंड नामस्मरण करणे व हीच माझ्या अस्तित्वाची जाण आहे असे मानणे. म्हणूनच म्हटले आहे ना, नका वाचू नाना ग्रंथ नाना लेख नाना प्रबंध, नका वाचू नाना ग्रंथ नाना लेख नाना प्रबंध, भगवंताच्या एका नामे भरला आहे पूर्णानंद, भगवंताच्या एका नामे भरला आहे पूर्णानंद. श्री महाराज म्हणतात, नाम म्हणजे भगवंताचे नाम, नाम हा जीव आणि शिव यांच्यातील दुवा.
शब्द अपुरे पडतील, लिहिण्यासाठी पाने अपुरे पडतील आणि ऐकण्यासाठी वेळ अपुरा पडेल अशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची कीर्ती, त्यांची रामावरची भक्ती, त्यांच्या शिकवणीतून मिळालेली सर्वसामान्यांना स्फूर्ती. ब्रह्मालाही चैन पडेना म्हणून चैतन्य रूपाने खाली आले ते म्हणजे ब्रह्मचैतन्य होय. त्यांचे विचार तर असे की मनुष्याच्या अंधकारमय जीवनात प्रकाश घेऊन राहून भगवंताची कल्पना करायला शब्द हे साधन आहे, यालाच नाम असे म्हणतात. श्री महाराज म्हणतात, जेव्हा जेव्हा आपल्याला दुसऱ्यांना दुसऱ्यांचे दोष दिसतात, जेव्हा जेव्हा आपल्याला दुसऱ्यांचे दोष दिसतात तेव्हा तेव्हा आपले चित्त शुद्ध आहे असे समजून घेऊन परमात्म्याची करुणा भाकून त्याला शरण जावे आणि माझे चित्त शुद्ध कर अशी त्याला विनंती करावी. असे केल्यास ज्याला कोणाला रामाचे प्रेम हवेसे वाटते त्याने नाम घेणे हा एकच उपाय आहे, हा एकच मार्ग आहे. नामस्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा असून ज्याने भगवंत व प्रपंच.
श्री थोडा ईश्वराचा अंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. मी कुमारी अनुष्का सतीश वरकडे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्याबद्दल बोलणार आहे. आधी संतांची भेट होणे कठीण, आधी संतांची भेट होणे कठीण, मात्र त्यांची भेट झाली तरी सुद्धा त्यांच्यावर विश्वास बसणे त्याहूनही कठीण आहे. त्यासाठी नामाचे साधन महत्त्वाचे आहे. संपूर्ण अंतःकरण शुद्ध होऊन.